मी Vicky Baba Chaudhari, Republican Party of India एकतावादी, महाराष्ट्र रोजगार आघाडी प्रदेशाध्यक्ष तथा Solapur जिल्हाध्यक्ष. आ रो आज रोजी आम्ही महाराष्ट्रातील हे पूर परिस्थिती पाहता इतकी बिकट परिस्थिती चालू असताना मी महाराष्ट्राच्या दिग्गज कलाकारांना, खेळाडूंना व महाराष्ट्राच्या खूप मोठ्या या पदापर्यंत पोहोचणाऱ्या सर्व लोकांना, सर्व महान अशा लोकांना मी विनंती करतो की महाराष्ट्रावर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, गोरगरिबाला खूप बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे, खायला भाकर नाही, वाड्या वस्तीवरचा संपर्क तुटलेला आहे. सर्व कलाकारांना मी विनंती करतो की त्यांनी मदत करण्याची गरज आहे. मी असं आवाहन करतो. आणि या महाराष्ट्राची पूर परिस्थिती आजपर्यंत महाराष्ट्राने तुम्हाला मोठं केलेलं आहे. सर्व कला कलाकार असतील, खेळाडू असतील, या सर्वांना आज महाराष्ट्राने आजपर्यंत प्रेम दिलं. आज त्यांची गरज आहे. त्यांना मायेचं, गरीबाला मायेचे हात म्हणून, मायेचं एक अ, आधार म्हणून तुम्ही पाठीशी उभारण्याची आता गरज आहे. आपण सर्वजण उभाराल अशी आम्ही अपेक्षा करतो, असं आवाहन करतो की नक्कीच तुम्ही आमच्या या आव्हानाला प्रतिसाद देऊन तुम्ही गोरगरिबांच्या पाठीशी, गोरगरिबांना अ, मदत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही तीस हजारचा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त बारा हजारमध्ये बत्तीस इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. Samsung, Vivo, Oppo, Realme, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज ई एम आयवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक दोन, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क बहात्तर अठरा पन्नास बावन्न सत्तावीस आणि शहाण्णव पासष्ट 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 एकवीस.